श्री जगन्नाथ शिंदे, अध्यक्ष A I O C D M S C D A यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने पंच्याहत्तर हजार रक्तदान शिबिराचे भव्य आयोजन संगमनेर शहरात करण्यात आले. संगमनेर केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने आयोजित आयोजित या विशेष कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने प्रतिसाद मिळाला. या महत्त्वपूर्ण प्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती आणि रक्तदानाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष उपक्रम राबवले गेले. या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी रक्तदान करून समाजासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. कार्यक्रमाचे ठळक वैशिष्ट्य म्हणजे पंच्याहत्तर हजार रक्तदानाचा सहभाग, समाजसेवेसाठी प्रेरणादायी संदेश, अमृत महोत्सवाचा उत्साहपूर्ण सोहळा. हा सोहळा पाहण्यासाठी आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करून अधिक लोकांपर्यंत हा महत्त्वाचा संदेश पोहोचवा. आपण बघत आहात न्यूज बी ए संगमनेर.
बोला अतुल शेठ.
आज झालेले जे रक्तदान आहे, खास आप्पांसाठी, आज आप्पांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानाची आम्हाला संधी मिळाली, त्याबद्दल आज आम्हाला खूप आनंद वाटत आहे व असेच आमच्या आप्पांना अं, हे या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व त्यांना अं, दीर्घायुष्य लाभावं यासाठी आज आम्ही रक्तदान करीत आहोत. धन्यवाद.
आप्पासाहेब शिंदे यांच्या पंच्याहत्तर वाढदिवसानिमित्त खास पुण्याहून महेश शेठ अभंग यांचे चिरंजीव इथे रक्तदान करण्यास अ, हजर झालेले आहेत. त्यानिमित्त अभंग परिवाराची खूप खूप शुभेच्छा आमच्या.
बोल.
आज चोवीस जानेवारी माननीय आप्पासाहेब उर्फ जगन्नाथजी शिंदे यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस. त्यानिमित्त आज संगमनेर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनने आधार ब्लड बँक येथे कॅम्प आयोजित केलेला आहे. या ठिकाणी कमीत कमी दोनशे एक बॉटलचं कलेक्शन होणार आहे. आपण इथं विद्यानिकेतन कॉलेज ऑफ फार्मसी आणि संगमनेर तालुका केमिस्ट असोसिएशनने आधार ब्लड बँक येथे कॅम्प आयोजित केलेला होता. अशा प्रकारे M M S C D A आणि ए I C D L A आप्पांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर लाख बॉटलचा बॉटल ब्लड डोनेशनचा संकल्प केलेला आहे. त्या पूर्ण होतीलच. तसेच आप्पांना या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त दीर्घायुष्य लाभो ही संगमनेर तालुका केमिस्ट अँड असोसिएशनच्या वतीनं सदिच्छा. जय.
एम एस चे पन्नास वर्ष आणि आज आमचे नेते आदरणीय केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या पंच्याहत्तर वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजार बॉटल रक्तदानाचा संकल्प घेऊन आम्ही सर्व महाराष्ट्रातील केमिस्ट काम करत आहोत आणि ते आम्ही जरूर पूर्ण करू. अं, परमेश्वर आप्पांना दीर्घायुष्य देवो, त्यांची कृपा सगळ्यांवर कायम राहो. परमेश्वर चरणी.
आज अ, माननीय जगन्नाथजी शिंदे साहेब अ, उर्फ आप्पा यांचे आज पंच्याहत्तरावा जो वाढदिवस आहे, तर आप्पांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही अ, दरवर्षी अ, प्रत्येक ठिकाणी अ, अनाथ आश्रममध्ये खाऊ वाटप वगैरे या सगळ्या गोष्टी करत असता, पण यावेळेस अ, आप्पांची फॅमिली वगैरे सर्वांनी असा निर्णय घेतला की असा एखादा मोठा कॅम्प झाला पाहिजे ब्लड डोनेशनचा, की ते, अ, पूर्ण वर्ल्ड रेकॉर्ड झाला पाहिजे व गिनीज बुकमध्ये आपलं नोंद करायची. आणि व अ, हे हे जे काम आहे ब्लड डोनेशनचं, हे असं इतकं पवित्र काम हे आप्पांच्या वाढदिवसानिमित्त आपण करतोय व त्यासाठी आज संगमनेर तालुका केमिस्ट असोसिएशन ही पूर्ण धडाडीने सर्व अ, कार्यकर्ते तसेच सर्व पदाधिकारी, अ, माननीय अ, चेतनजी कर्डिले व तसेच आपले अध्यक्ष म- महेशजी अभंग, आपले सेक्रेटरी येवले, अ, अ, अजित येवले, हे सर्व आज अ, सकाळपासून कंटिन्यू इथे कॅम्पमध्ये थांबलेले आहे. जवळपास दीडशे बॅगांच्या वर आतापर्यंत स- संकलन झालेलं आहे व ते अजूनही आम्हाला शंभर दीडशे बॅग अजूनही संकलन करायचं आहे व त्यासाठी कंटिन्यू प्रयत्न चालू आहे. तरी आपण या या निमित्त वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, असं त्यांना दीर्घायुष्य लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.